नमस्कार मित्रांनो, तर मी आलेलो आहे आता लय लांब आला. बघू शकताय तुम्ही, काय दिसाले तुम्हाला? समुद्र दिसते ना? ही सगळं समुद्र आहे. आणि इकडं सगळीकडं असं इकडं सध्या पाणी नाही, ते सकाळी येऊन जाते पाणी. दिवस मावळाच्या जवळपास पाणी थोडं थोडं थोडंसं पुढे येत चालतं पाणी. तर चला तिकडं जाऊ आपण. थोडं चालायचं पण अवघड आहे बरं, ही पाय सटकत आहेत इथून. तर असं तिकडून असंच त्या साईडला तिकडं तिची बोट यायली बघा, ती छोटीशी ती बोट आता ह्या साईडला इकडे येईल. आपल्याला इकडे जायची. माझी गाडी तिकडे लावलो. बघा, ही दिसाली ना बघा इथं. मी तुम्हाला दाखवतो खेकडे म्हणजे ह्या टायमिंगला कसे असतात. दिवसा खेकडे बाहेर बाहेर निघत नाहीत, ह्या दगडाच्या खालीच असतात. असं असं कपारीमध्ये, कपारी म्हणजे असं सांदीमध्ये असतात ती खेकडे, पण दिवसा निघत नाहीत. काय माहित नाही त्याचा रिझन काय आहे, पण दिवसा निघत नाहीत. हे करतात, लय अवघड आहे हो चलायचं इथं. तेवढं पण अवघड काय नाही. तो का ती बोट आली बघा इकडे मित्राची. हे बघा, आता त्यांना मच्छी वगैरे काय काय किती सापडले बघू. आणि आपला घरचा पण गॅस संपलाय, काल रात्री संपलाय गॅस. पण आता त्याला स्कूटी लागते ना ते सिलेंडर आणण्यासाठी, मग त्यासाठी ह्यांच्याकडे स्कूटी आहे. मग त्यांना बोलावं म्हणलं की बाबा आपल्या घरचा गॅस संपला, सिलेंडर भरून आणायचे असं तसं त्या कारणानं पण. आणि मला सुट्टी पण आहे कामामुळं, घरात बसून काय, बाईकला सोडलो गेटवर कामासाठी, तिनं तिथून जाईल. मग मी इकडं आलो समुद्रावर, जरा टाइमपास पण होतोय आणि दिवस पण कटतोय. इथं काय बाबा, अरे बापरे, इकडून जावं लागेल कारण ह्या साईडनं जरा ओला आहे, इकडून जरा कोरडा आहे, पाय बिय सट करणार नाहीत. ह्या कारणाग्रस्त ह्या रस्त्यानं जावं लागेल आपल्याला. चला मी तुम्हाला थोडंसं म्हणजे खेकडे बिकडे कुठं दिसले ना मी तुम्हाला दाखवू ना. चलो परशा आता मी समुद्राच्या म्हणजे एकदम जवळ आला, म्हणजे पाणी आता माझ्या पायाला लागते अशा ठिकाणी आला मी. तर मी तुम्हाला दाखवतो आता पाणी आणि ते पाणी माझ्या पायाला स्पर्श कशा पद्धतीने करते हे मला बघायचे आता, आणि मी तुम्हाला पण दाखवतो. थांबा एक मिनिट, एकच मिनिट थांबा, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, अरे झूम झालं का रे? बघितलं का? बघितलं का नाही? हे पाणी झालं चालू समुद्राचं आणि ही आपली इथं बोट लागली आहे मित्राची. आता यांना मच्छी किती सापडल्या, काय सापडल्या काय माहिती. आता इथं अशा भरपूर बोटी लागतात आता, म्हणजे हित पस्तर पाणी आहे त्याच्याबद्दल त्यांना हिथंच लावावं लागलं याच्या पुढे सगळं असं. म्हणजे ही जशी खडी दिसाली ना, अशी खडी असेल ह्या साईडला इथं. तसे अजून इथं दुसरा व्यवसाय पण करता येते, असं भरपूर जण करतात काम, बघू शकताय तुम्ही. खेकडे बिकडे पकडायचं काम करतात, सापडते त्यांच्याकडे स्टिक असते. चला आपण त्या बाजूला जाऊ, त्या बाजूला जातो मी आणि आपण त्या बाजूला जाऊन बघू आता कसं आहे काय नाही, आता काय सापडले काय नाही बघायला बघता येते आपल्याला पण. कधी कधी सापडतच नाही, कधी कधी म्हणजे त्याला पण नशिबावर खेळ आहे म्हणता येते, मेहनत पण तशीच लागते त्याला. म्हणजे एखादा मासा बिसा तर अडकून येऊ इकडं कुठं तर उडी मारावा. आपल्याला काय काम नाही म्हणून टाइमपास साठी चलो घूम के आएंगे. धीरे धीरे से चलो रे चलो, चले चले मितवा इन प्यारी प्यारी लाटों के. नमस्कार भाऊ,
नमस्कार.
सकाळी आलतो मी 7 वाजता.
आलो नाही 7 वाजता येऊन 6 वाजता आम्ही.
तुम्ही किती 6 वाजता? चांगली आहे बोट, मोठी गट आहे.
लॉबस्टर.
बाबा बाबा बाबा, ही लय महाग असते का भाऊ? खरं?
2000 रुपये किलो.
मग आता हे किती किती किलो असेल ही अंदाजे?
हे पाऊण किलो आहे.
मग आता कितीला इकली?
ते 1000 रुपयाची जात.
1000 रुपये. ही लॉबस्टर आहे का?
लॉबस्टर.
सगळ्यात भारी काय?
आणि हॉटेलला जातो.
मग आता हे विकायचं का कसं करायचं आता?
ते आता विकणार आम्ही.
विकायचं आहे. मासाच आहे ना तो? <laughs> भारी आहे की. मी धरू का हातामध्ये? चावत तर नाही ना?
चावणार नाही. सफेद पकड काढते. सफेद पकड, टाईट पकड, टाकून दे. जोराशी पकड, टाईट
पळून जाते का टाकल्यास?
पकड, टाईट. नाही नाही, उपर आहे.
चावत नाही की?
नाही चावत नाही. या मारते, काटा मारते.
लॉबस्टर खतरनाक आहे हा. वजन बी आहे त्याचं चांगलं. आयला मी सकाळी यायला, मी सकाळी जरा लेट झाला ना मला. दुसरं नाही काय सापडलं मच्छी बिच्छी?
दुसरं नाही, दुसरं काय नाही. मच्छी बस. दुसरं काही मच्छी असेल.
कुठली मच्छी आहे?
ओळखतोस मच्छी कुठली ते?
हा, कार ओळखतो हो. कुठली आहे मच्छी?
ही शिंगाडा.
शिंगाडा. जिवंत आहे का?
हा हा, जिवंत आहे. हे लॉबस्टर.
थांबा, मोबाईल ठेवतो मी. हा,
लेणे काही नाही.
हे बोटला ही मशीन लागते ना, म्हणजे पळते मशीन ही आपलं बोट स्पीड ना. चला
चला.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी चाललो आता. हे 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 रे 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 रे. चलो, एक बार मला जावं लागेल.
म्हणजे मजा येते जरा, म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ काढतो. म्हणजे त्यावेळेस जरा समुद्राचं जरा पूर्णपणे जरा जवळून सगळं त्याचं हे करता येईल ना आपल्याला, दाखवता येईल तुम्हाला. बघू त्यावेळेस जाऊन करू आता. इकडे पण सापडते, बघावं लागेल जरा.
ज्या रस्त्याने आला त्याच रस्त्याने चालला. बघा, बरोबर रस्ता आहे का? त्यांनी बी त्याच रस्त्याने चालले. ते लॉबस्टर जे आता चांगलं सापडलेत ना खायला. मी तर कधी खाल्लं नाही, पण असं युट्यूबवर वगैरे बघितलं ना व्हिडिओ, एकदम भारी लागते, म्हणजे एकदम चांगलं आहे खाण्यासाठी ते लॉबस्टर. मी कधी असं लाईव्ह बघितलं नव्हतं ना, युट्यूबवर व्हिडिओमध्ये बघितलेलं. आता कसं बघितलं मी. ते किती चार मागे आहेत. नहीं लेके जाओ अभी, एक काय के लिए रखता है, वो भी लेके जाओ. तो काय के लिए एक रख दिया.
तर मित्रांनो, मी घरी आलेलो आहे आणि आता घरचा गॅस संपला, त्याच्याबद्दल मला माझ्याच गाडीवरती सिलेंडर आणावं लागेल ना, कारण त्या मित्राची गाडी बघितलं परंतु तेवढी मजबूत नाही ती गाडी, म्हणजे खराब झाली ती गाडी. समोर तर ठेवताच येणार नाही, पूर्ण गंजले खालून त्याचे, मग त्यामुळं ती तेवढी मजबूत नसल्यामुळं गाडी म्हणलं राहू द्या, म्हणलं आपण आपल्याच गाडीवर काहीतरी करावं. आणि हे रस्ते शेजाऱ्याकडून घेतले, हे रस्ते आपण आता आपल्या गाडीवरच ते सिलेंडर आणावं लागेल. बघतो मी ट्राय करतो, जर मजबूत एकदम बसलं तर ठीक आणेन, नाहीतर मग बघू आता त्याच्यानंतर काय होते. चला,
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol
थोडं सटकलंय हे. तर भाऊ पण भेटलेत, जात होते त्याने हे जुगाड करतो म्हणलेत, लावतो म्हणलेत, फिट बसल.
समजलं ना?
हां
हे तू ठेवून देस तुझ्याचकडून.
हां, आता याला कसं बांधतो आता?
काढतो बाहेर, काढतो सिलेंडर 2 मिनिटं.
काढू का सिलेंडर काढू का?
चल.
Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die.
तर मित्रांनो, आता गॅस वगैरे भरून घेतला मी, आता निघालो घराकड. बघू शकता आपल्या घराकडला रस्ता कसला आहे, लय नंबर गिरी आहे वही. पण आता चला मित्रांनो, आता घरी गेल्यानंतर नाश्त्याचं वगैरे बघावं लागेल. सकाळपासून म्हणजे काय नाही केलो. बघून घ्या मित्रांनो, कसला नजारा इकडं. हे कोकणच वाटते का नाही कोकणात गेले मला तर असंच वाटतंय. तर मित्रांनो, आता गॅस बेस सगळं लावून घेतला. आता रात्रीचे ही आहे पनीर पुलाव आहे, तर मी पटच्या पनीर पुलाव गरम करून घेतो.
तर हे पनीर पुलाव आहे आपला रात्रीचा, त्यालाच गरम केला आणि आता जेवण करून घेतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला नंतर भेटतो आता.
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे माझं आणि आता घरामध्ये थोडं कामं पडलेत, ते भांडे बिंडे काय असेल ते घासून घेतो. आणि त्याच्यानंतर बरं मी एक तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आपल्या गावाकडे कसं खेडेपाडे गावाकडे इकडे म्हणजे जोडधंदा म्हणजे व्यवसाय करण्यासाठी शेती आहे ना, तसंच इकडे का नाही समुद्र आहे. म्हणजे <clears throat> माणूस त्या समुद्रामध्ये मच्छी वगैरे हे पकडून त्याचा व्यवसाय करून तो त्याचं घर भागवू शकतो. तसं आपल्या गावाकडे शेती करून त्याचं कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. तसं इकडं समुद्र आहे. म्हणजे कसं गावाकडं शेतामध्ये माळं वगैरे लावतात, मग ते लोक असं गावामध्ये जाऊन माळव विकतात. विकतात म्हणजे कोण कोण पारावर विकतात, कोण कोण अगोदरचं होतं तसं, म्हणजे घरापाशी जाऊन विकायचे टोपल्यात. तसं इकडं मच्छी पण विकतात. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तो का ती बाई म्हणजे असं घरी घरी येऊन विकते, ज्याला पाहिजे असेल त्यांना घेऊ शकते. आपल्याला काय तेवढं मच्छीचं कळत नसल्याबद्दल मी घेत नाही ना. इकडे सगळ्या नारळाचे झाड दिसणार जास्त करून तुम्हाला. आता हे घर मालकाचं घर आहे. आता सर्व कामं वगैरे केलो मी घरामधले, म्हणजे आंघोळ पण झाले. तुम्हाला दाखवतो एक मिनिट, हे बघू शकता तुम्ही. आता साडे इतका वेळ दिलात मित्रांनो आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank you so much. मित्रांनो, घरातले सर्व कामं तर करून घेतलं मी, परंतु आता मी इथेच ब्लॉग एंड करतो आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला अजून व्हिडिओ कशा पद्धतीचा घेता येईल, काय करता येईल त्यासाठी प्रयत्न करेन. आणि प्लीज मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो.